One nation one election म्हणजे एक देश एक निवडणूक. या धोरणाबाबत आज एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळानं एक देश एक निवडणूक धोरणाला मान्यता दिल्याचं समजतंय. काहीच दिवसात या धोरणाबाबत अधिकृत घोषणा होऊ शकते. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीनं आपला अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केला होता. त्यानुसार आता एक देश एक निवडणूक धोरणाला मान्यता मिळाली आहे. पण हे धोरण नेमकं काय आहे, त्याची गरज काय आहे, खरंच त्याचे फायदे होणार आहेत? जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. एक देश एक निवडणूक यावरून तुम्हाला हे कळलंच असेल की देशातल्या निवडणुका एकत्र घेण्याचं धोरण, ज्या निवडणुका आता वेगवेगळ्या वेळी स्वतंत्र होत असतात. यात कोणत्या निवडणुकांचा समावेश आहे ते आधी पाहूया. लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका या सध्या स्वतंत्रपणे होतात. निवडणूक आयोग या निवडणुकांचं वेळापत्रक देतात, त्यानुसार मतदान, मतमोजणी होत असते. पण या नव्या धोरणानुसार या निवडणुका एकत्रितपणे घेण्याचा प्रस्ताव मोदी सरकारने दिलाय, ज्याला विरोधकांनी जोरदार विरोध केलाय. खास करून काँग्रेसनं यावर वेळोवेळी आवाज उठवलाय. पण मोदी सरकार तिसऱ्या कार्यकाळात one nation one election बाबत धोरण आणणार असल्याचं सांगितलं जात होतं. त्या संदर्भात पंतप्रधान मोदींनी स्वातंत्र्यदिनी भाष्यही केलं होतं. या धोरणाला सर्व राजकीय पक्षांनी एकत्र यायला हवं असंही मोदी म्हणाले होते. मोदींच्या म्हणण्यानुसार निवडणूक 3 किंवा 4 महिन्यात व्हायला हव्यात, संपूर्ण 5 वर्ष राजकारण नको. वन नेशन वन इलेक्शनमुळे निवडणुकांसाठी लागणारा खर्चही मोठ्या प्रमाणात कमी होईल, त्याची बचत होईल. तर वन नेशन वन इलेक्शनची गरज आहे असं मोदी सरकारला का वाटतं ते पाहूया. एकाच वेळी सर्व निवडणुका घेण्यामागचं महत्त्वाचं कारण आर्थिक बचत हे आहे. दरवर्षी वेगवेगळ्या निवडणुका घेतल्यानं सरकारच्या तिजोरीवर त्याचा भार येतो. निवडणूक प्रक्रियेत सरकारी कर्मचाऱ्यांना गुंतून राहावं लागतं. अनेक अधिकारी, सुरक्षा कर्मचारी देखील या प्रक्रियेत असतात. तसंच निवडणूक आचारसंहितेमुळे विकास कामांवरही परिणाम होतो. राजकीय पक्षांना देखील प्रचारासाठी वेगवेगळ्या वेळी पैसा खर्च करावा लागतो. वेगवेगळ्या निवडणुकांमुळे अनिश्चितता आणि अस्थिरता निर्माण होते, ज्यामुळे पुरवठा साखळी ठप्प होते, ज्याचा परिणाम गुंतवणूक आणि आर्थिक क्षमतेवर होतो. One nation one election यावर अभ्यास करण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली वर्षभरापूर्वी एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीनं जवळपास 6 ते 7 महिने या धोरणावर अभ्यास केलाय. 18,000हून अधिक पानांचा अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केलाय. त्यानंतर आता मोदी सरकार one nation one election धोरणाबाबत विधेयक आणण्याच्या तयारीत आहे. मंत्रिमंडळानं या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. एनडीए सरकार हे विधेयक हिवाळी अधिवेशनात संसदेत मांडणार आहे. याबाबतची अधिकृत घोषणाही लवकरच होणार आहे. या समितीनं जो अहवाल दिलाय त्यात काय म्हटलंय ते आता पाहूया.
या समितीनं या अहवालात काही शिफारशी केल्यात. त्यात पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि राज्यातल्या विधानसभा निवडणुका एकत्रित करायला हव्यात असं म्हटलंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतर त्याच्या पुढच्या 100 दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत. त्यामुळं देशात एका ठराविक काळात सर्व निवडणुका पार पाडल्या जातील असं या समितीनं दिलेल्या अहवालात म्हटलंय. अशा प्रकारे निवडणुका घेण्यासाठी अर्ध्यापेक्षा कमी राज्यांची मान्यता गरजेची असेल असंही या समितीने म्हटलंय. यानंतर जर त्रिशंकू सभागृह किंवा अविश्वास प्रस्तावाची वेळ आली तर नव्यानं निवडणुका घ्याव्यात असंही या समितीनं केलेल्या शिफारशीत म्हटलंय. अशा प्रकारे एकत्र निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाला केंद्रीय निवडणूक आयोगासोबत सल्लामसलत करावी लागेल. तसंच मनुष्यबळ, मतदान कर्मचारी, सुरक्षा दल, EVM, VVPAT या सगळ्यासाठी योग्य ती पावलं उचलावी लागतील असंही या समितीनं दिलेल्या अहवालात म्हटलंय. महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकांसाठी एकच मतदार यादी आणि मतदार ओळखपत्र तयार करण्यासाठी घटना दुरुस्तीची शिफारस या समितीनं केली आहे. जाता जाता हेही पाहूया की मोदी सरकारच्या या विधेयकाला विरोधकांकडून आणि मित्र पक्षांकडून किती पाठिंबा मिळू शकतो, किती विरोध होऊ शकतो. कोविंद समितीनं या धोरणासाठी 62 राजकीय पक्षांशी संपर्क साधला होता. त्यापैकी 32 पक्षांनी पाठिंबा दिलाय तर 15 पक्ष विरोधात होते. तर 15 पक्ष असे होते ज्यांनी प्रतिसाद दिलेला नाहीये. भाजपसह नितीश कुमार यांचा JDU आणि पासवान यांचा LJP या पक्षांनी या धोरणाला पाठिंबा दिलाय. चंद्राबाबू नायडू यांच्या TDPनं कोणतंही उत्तर दिलेलं नाहीये. तर काँग्रेस, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, CPM आणि बसपासह 15 पक्षांनी विरोध केलेला आहे. तर झारखंड मुक्ती मोर्चा, TDP, Indian union मुस्लिम लीगसह 15 पक्षांनी कोणतंही उत्तर दिलेलं नाहीये. आता हे विधेयक संसदेत येईल तेव्हा विरोधक कसा विरोध करतात आणि भाजपचे मित्र पक्ष कसा पाठिंबा देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण आता one nation one election या धोरणाबाबत मोदी सरकार जी पावलं उचलणार आहेत त्याला विरोधक कसा विरोध करतायत आणि कोणकोणत्या प्रतिक्रिया येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्याबाबतचे अपडेट Lokmat.com वर तुम्ही पाहू शकणार आहात. पण one nation one election बाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.